नमस्कार मंडळी, काही केल्या नीट झोप लागत नाही यासाठी काय करावे? धावपळीची जीवनशैली आणि अनियमित आहार यामुळे तणाव ही सामान्य समस्या बनली आहे. मानसिक तणावामुळे शारीरिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. त्यामुळे झोपेच्या गुणवत्तेवरही वाईट परिणाम होतो. बऱ्याचदा रात्री कामाच्या किंवा इतर ताणतणावामुळे आपल्याला नीट झोप येत नाही आणि शरीरात ऊर्जेचा अभाव असल्याने दिवसभर थकवा जाणवतो. आजच्या पिढीला रात्री उशिरापर्यंत जागे राहण्याची आणि सकाळी उशिरा उठण्याची सवय झाली आहे, ज्यामुळे आपल्या शरीराचे घड्याळ बिघडते आणि ही समस्या दीर्घकाळात गंभीर आजारांना कारणीभूत देखील ठरते. नीट झोप न येणे ही बाब मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. नोएडा येथील योसुम योगा स्टुडिओमधील योग शिक्षक रजनीश शर्मा म्हणतात की मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी योग्य झोप मिळणे आवश्यक आहे. पण आधुनिक जीवनात कामाचा जास्त ताण यामुळे लोक झोपण्यापूर्वी त्यांचे मन शांत करू शकत नाही. त्यामुळे निद्रानाश, ताण व थकवा येतो. अशा परिस्थितीमध्ये झोपण्यापूर्वी काही हलकी योगासने केल्याने शरीर आणि मन अशा दोघांना आराम मिळतो आणि त्यामुळे झोपेची गुणवत्ता देखील सुधारते. आता काही व्यक्तींना, काही महिलांना अगदी कसलंच टेन्शन देखील नसतं, तरी पण रात्रीची लवकर झोप लागत नाही किंवा पुरुषांच्या बाबतीत देखील तसंच घडत असते. मग अशा वेळेस काय करावे हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी एक विनंती आहे की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते जरूर कळवा. तर पहिलं आहे तर ते म्हणजे बालासन. झोपेसाठी बालासन खूप फायदेशीर आहे. त्यासाठी गुडघे वाकवून जमिनीवर बसा. दोन्ही पायांची बोटे एकत्र आणा आणि टाचांवर बसा. तुमचे हात पुढे करा किंवा ते तुमच्या शरीराजवळ ठेवा. नंतर तुमचे डोके जमिनीवर ठेवा आणि दीर्घ श्वास घ्या. बालासन नसांना शांत करते, तणाव कमी करते, तसेच त्यामुळे पाठ व खांद्यांचा ताण देखील दूर होतो आणि खोल श्वास घेण्यास देखील मदत मिळते. त्यानंतर दुसरं आहे तर ते म्हणजे विपरीत करणी मुद्रा. भिंतीला टेकून पाठीवर झोपा. तुमचे पाय भिंतीवर सरळ ठेवा आणि तुमचे हात बाजूला आरामशीर ठेवा. हे आसन नसा शांत करते, मनाला आराम देते, पायांचा थकवा आणि सूज कमी करते आणि पाठदुखीपासून आराम मिळवून देते. त्यानंतरचा तिसरा प्रकार, प्रथम पाठीवर झोपा, नंतर तुमचे पाय वाकवा आणि ते तुमच्या छातीकडे आणा. तुमचे पाय एका बाजूला आणि तुमचे डोके दुसऱ्या बाजूला वळवा. तुमचे खांदे जमिनीवर सपाट ठेवा. यामुळे पचन सुधारते, पाठीचा ताण कमी होतो आणि शरीर व मन शांत होते. सुप्तबद्ध कोणासन. प्रथम पाठीवर झोपा, त्यानंतर पाय एकत्र करा आणि गुडघे वाकवा, हात बाजूला करा. या आसनामुळे ताण आणि थकवा कमी होतो, कंबर व छाती मोकळी होते, तसेच आपला स्वच्छ देखील वाढतो आणि नर्व्हस सिस्टीम देखील संतुलित राहते. त्यानंतरचं पाचवं आहे तर ते म्हणजे शवासन. प्रथम पाठीवर झोपा, हात व पाय आरामात पसरवा, त्यानंतर डोळे बंद करा आणि श्वासावर लक्ष केंद्रित करा.
हे आसन मन आणि शरीराला पूर्णपणे शांत करते, हृदय गती व रक्तदाब नियंत्रित करते आणि झोपण्यापूर्वी खोल विश्रांती देते. ही योगासने नियमित केल्यास नीट झोप येते, तणाव कमी होतो आणि शरीर व मन दोन्ही ताजेतवाने राहतात. आता अगदी तुम्हाला ही योगासने करूनही झोप येत नसेल तर अशा वेळेस आपण एक साधी आणि सोपी गोष्ट करायची आहे. तर आपण नामस्मरण करायचं आहे. तुम्ही ज्या पण देवताला मानतात, श्री स्वामी समर्थ महाराज असतील, दत्तगुरू असतील, तसेच भगवान विष्णू असतील, माता लक्ष्मी असेल, तुम्ही ज्या पण देवताला मानता तर त्या देवतेचं तुम्ही नामस्मरण करायचं आहे. आणि नामस्मरण केल्यामुळे देखील आपल्याला चांगल्या प्रकारे झोप लागते, आपले मन देखील शांत होत असते. त्यानंतर आणखीन देखील तुम्ही काही गोष्टी करू शकता. ज्या काही आपल्या सभोवताली इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहे, मोबाईल असेल, TV असेल, तर त्या झोपण्याच्या अर्धा किंवा एक तास अगोदर आपण बंद करायचे आहे. त्यांच्यासमोर आपण झोपायचं नाही. आता TV चालू असला की आपण TV समोर झोपलो तर आपल्याला झोप लागत नाही किंवा अगदी मोबाईल जरी जवळ असला तरी पण आपण सारखे मोबाईलमध्ये बघत असतो. त्यामुळे मोबाईल देखील साईडला ठेवूनच आपण झोपायचं आहे. ज्या काही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहे तर त्या साईडला ठेवून आपण झोपायचं आहे. यामुळे देखील आपल्याला झोप ही वेळेवरती लागत असते. तसेच अगदी झोपच लागत नसेल तर अशा वेळेस एखादं तुम्ही पुस्तक वाचण्यासाठी घ्या. कोणतंही पुस्तक तुम्ही वाचण्यासाठी घेऊ शकता. अगदी पुस्तक वाचायला सुरुवात केली तरी पण आपल्याला झोप ही पटकन लागत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.